आज मराठी माणसाने जर स्वीकारलं असतं तर तुमची महाराष्ट्रात सत्ता आली असते, राजसाहेब, उद्धव साहेब. आणि जर त्यांचे नेते राहुल गांधी यांच्यासोबत जर संभाषण करत असेल तर ते मराठीत करतात का? नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सचिन मदने, युवासेना जत तालुका प्रमुख. कालपासून महाराष्ट्रामध्ये एक नवं वादळ पेटत आहे. ते वादळ काय आहे? दोन या महाराष्ट्राचे साहेब एकत्र येणार आणि महाराष्ट्रातील मराठी गोरगरीब लोकांना मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी जनतेची दिशाभूल करणार आणि आपली पोळी कशा पद्धतीनं भाजता येते का यासाठी दोन भावांची या महाराष्ट्रातील मराठी लोकांना फसवण्याचं काम सुरू आहे. ते कसं सुरू आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं असतील किंवा मराठी मुलं असतील तर त्या मुलांनी फक्त अशिक्षित राहिलं पाहिजे, अडाणी राहिलं पाहिजे, त्यांना फक्त मराठी आलं पाहिजे, यासाठी ते दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. कारण का शासन म्हणतं की आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व गोरगरीब जनतेची मुलं सगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत. कारण का आज मला सांगा, हे आपले राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, हे दोन्ही साहेब या महाराष्ट्राचे साहेब आहेत. त्या दोघांनी पण या महाराष्ट्रातल्या जनतेला सर्वप्रथम सांगावं की आपली मुलं कोणत्या मराठी शाळेमध्ये तुम्ही घातलेली आहेत आणि शिकलेली आहेत, हे सर्वप्रथम ह्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगावं. हे आव्हान करत आहेत की मराठी माणसांनी एकत्र आलं पाहिजे, महाराष्ट्र जगला पाहिजे, महाराष्ट्र वाचवला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, असं पोट तिडकेनं ते गैवरत आहेत. उद्धव साहेब, माझा तुम्हाला एक सवाल आहे. ज्या मराठी माणसाला तुम्ही डावलून प्रियंका चतुर्वेदी या महिलेला आपण खासदार केला, राज्यसभेवरती पाठवला, त्या खासदार माझ्या तालुक्यावरती आल्या होत्या, तालुक्यात पाहणी करण्यासाठी दौरा केला होता. त्यासाठी शेतकरी लोक मॅडमला भेटायला, खासदार मॅडम आलेत म्हटल्यानंतर भेटायला आल्यानंतर खासदार मॅडमला आणि माझ्या शेतकरी बांधवाला नीट संभाषण करता येत नव्हतं, अशा माणसाला आपण खासदार केलं. तर इथं कुठे गेलं बाबा तुमचं महाराष्ट्र, महाराष्ट्रावरचं प्रेम, मराठी भाषा? आणि उद्धव साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना आपल्या चिरंजीवानी आदित्य ठाकरे साहेबांनी मुंबई महानगरपालिकेच्या मराठी शाळा बंद करून मुंबई पब्लिक स्कूल या नावाने स्कूल सुरू केले. हे कुठं चालतं बाबा? आज मला सांगा की उद्धव साहेब असतील किंवा राजसाहेब असतील, आज उद्धव साहेब काँग्रेस सोबत आहेत, राष्ट्रवादी सोबत आहेत, आज ते बाहेर गेले आणि जर त्यांचे नेते राहुल गांधी यांच्यासोबत जर संभाषण करत असेल तर ते मराठीत करतात का? याचाही सवाल उद्धव साहेबांनी दिला पाहिजे.
मला या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, नागरिकांना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना सांगायचं आहे, जे हे आपले महायुतीचं सरकार करत आहे ते योग्य करत आहे. आपल्या सर्वसामान्य गोरगरिबाची मुलं लहान म्हणजे अगदी पहिलीपासूनच सगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत, तर आपल्या मुलांची असेल किंवा आपली सगळ्यांची प्रगती होणार आहे. जर ह्यांची मुलं इंग्लिश मिडियम शाळेत शिकत असतील, हे जर दुसऱ्या स्टेटमध्ये जात असेल, त्यांनी हिंदीमध्ये संभाषण करत असतील, महाराष्ट्रातली मराठी मुलं जर अडाणी ठेवायची असतील आणि मराठी म्हणून त्यांना जर एकत्र आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि ह्यांची पोळी भाजायची असेल, यांना महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी जर आपल्याला एकत्र जर करणार असतील तर हे महाराष्ट्रातल्या जनता कधीच खपवून घेणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेला हे परवडणार नाही बाबांनो. हे आपल्या सगळ्यांनी जागलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे आणि हे आपण डोक्यात घेतलं पाहिजे. का तर मराठीची सक्ती, हिंदी भाषा नको यासाठी मोर्चे काढत आहेत. कशासाठी बाबा? तुम्हाला आत्ताच का सुचलं का? तुम्हाला मुंबई महानगरपालिका जिंकायची आहे? अरे बाबा, अशी जिंकता येत नाही, कामातून जिंकता येते. तुम्ही काम करा, जनतेला भेटा, जनतेमध्ये जावा, जनतेच्या काय अडचणी आहेत त्या जाणून घ्या. अरे तुम्ही घरात बसणार, तुमचाच भाऊ हे राजसाहेब ठाकरे काय म्हणत होते, त्यांची भाषणं ऐकलेली आहेत. आणि उद्धव साहेब आणि सडक्या तोंडाचा भोंगा संजय राऊत साहेब, तुम्हाला ही आव्हान आहे. तुम्ही राजसाहेबांचे व्हिडिओ काढा, 2019चे व्हिडिओ काढा, काय राजसाहेब बोलत होते की शिवसेना फोडलेली आहे ते उद्धव ठाकरेंनी फोडलेली आहे. शिवसेना बर्बाद कोणी केलेले तर उद्धव साहेबांनी केलेली आहे. जे गद्दार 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 म्हणतात ते गद्दार नाहीत, तर गद्दार खरे घरात बसलेले आहेत आणि त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे असं राजसाहेबांचं वक्तव्य आहे. बाबांनो, तुम्ही आज तसं म्हणताय, परत ते एकत्र येता. अरे जनतेची दिशाभूल किती दिवस अजून तुम्ही लोक करणार आहे? मराठी माणसाला अजून किती दिवस तुम्ही सत्तेसाठी तुम्ही भरडून घेणार आहे? आज मला सांगा की माझ्या गोरगरीब कुटुंबातल्या मुलांनी का हिंदी शिकू नये याचा सवाल पहिला राजसाहेबांनी द्यावा, उद्धव साहेबांनी द्यावा. हे असं चालणार नाही. आमची मुलं शिकली पाहिजेत, आमच्या मुलांनाही सगळ्या भाषा आल्या पाहिजेत. ज्या पद्धतीनं तुमची मुलं हिंदीत बोलतात, ज्या पद्धतीने इंग्लिश बोलतात, ते आमच्याही मुलाला हिंदी आलं पाहिजे, इंग्लिश आलं पाहिजे, मराठी चांगल्या पद्धतीनं आलं पाहिजे. आणि या जगाच्या पाठीवर कुठं जर गेलं तर इंग्लिश आलं पाहिजे, हिंदी आलं पाहिजे, मराठी आलं पाहिजे.
ह्यासाठी तुम्ही कुठल्याही पद्धतीचं आमच्यावरती एखादं कुठलं हे लादू नका. तुमच्या सत्तेसाठी तुम्हाला महानगरपालिका जिंकायची आहे म्हणून तुम्ही कुठलंही असलं कारस्थान, कुटकारस्थान करू नका. ही माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. राजसाहेब, उद्धव साहेब, तुम्हा दोघांना माझी हात जोडून विनंती आहे. महाराष्ट्रातली माझी शेतकऱ्यांची पोरं, गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची मुलं हे हिंदी शिकू देत, इंग्लिश शिकू देत आणि मराठी शिकू देत. का रे बाबांनो, महाराष्ट्रात मराठीच बोलून, मराठीच शिकून फक्त महाराष्ट्रात ठेवायचं आहे? आज मला सांगा, एका भाषेवरती त्या मुलाला एकच फक्त मराठी जर शिकला तो, तर त्याला प्रगती करता येणार आहे का? महाराष्ट्राच्या बाहेर जाता येणार आहे का? या जाऊ दे ना, देशात जाऊ दे, देशाच्या बाहेर जाऊ दे, प्रगती करू दे. अरे, तुमचं सगळं झालं पाहिजे, तुमची मुलं शिकली पाहिजे, तुमची चांगली इंग्लिश मिडियमला शिकणार आणि आमची मुलं मराठीत शिकतात, त्यामध्ये पण सरकारने हिंदी शिकवण्याचा प्रयत्न केला, इंग्लिश शिकवण्याचा प्रयत्न केला, गणित चांगल्या पद्धतीचा शिकण्याचा प्रयत्न केला, हिंदी असेल, सगळेच विषय असतील, गणित असेल, भूगोल असेल, इतिहास, नागरिकशास्त्र असेल, हे सगळे विषय बाबा चांगल्या पद्धतीनं शिकले पाहिजेत, तरच आपल्या महाराष्ट्रातील मुलं शिकतील, पुढं जातील आणि यांची प्रगती होईल. तुमच्या राजकारणासाठी या महाराष्ट्रातल्या जनतेला अजिबात तुम्ही बळी पडू देऊ नका. तुमच्या महानगरपालिका जिंकायची आहे म्हणून मराठी माणूस एकत्र करणार आणि महानगरपालिका जिंकणार, हे आदित्य साहेब, उद्धव साहेब आणि राज साहेब, हे होणार नाही, हे असं होणार नाही. मराठी माणूस तुम्हाला स्वीकारणार नाही. आज मराठी माणसाने जर स्वीकारला असतं तर तुमची महाराष्ट्रात सत्ता आली असते, राजसाहेब, उद्धव साहेब. त्यामुळं तुम्ही या जनतेला फसवण्याचा प्रयत्न करू नका, ही हात जोडून तुम्हाला विनंती आहे. जय महाराष्ट्र.